नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, गेले काही दिवस बारामतीमध्ये स्पीड ब्रेकरची कामं चाललेले आहेत. त्याचबरोबर जे ट्रॅफिक होत आहे बारामतीमध्ये, त्याच अनुषंगाने आपण काम करत आहे. तर बारामतीकरांना माझा प्रश्न आहे की आज बऱ्याच चौकामध्ये ट्रॅफिक होतं, तर त्यासाठी नक्की काय करायला पाहिजे? याला जबाबदार कोण? आपले लोकही कारणीभूत आहे, कारण गाडी चालवताना तुम्ही मोबाईलवर बोलता, त्याचबरोबर गाडी ओव्हरस्पीडने गाडी चालवता. मग यासाठी बारामतीकरांनी नक्की काय केलं पाहिजे हे नक्की कमेंट्स करा. आपण आता उभा आहे बारामती एमआयडीसीमध्ये आणि हा जो चौक तुम्ही बघत आहात, हा चौक हा रहदारीचा चौक आहे, कारण ह्याच्या पुढे सगळी इंडस्ट्रियल एरिया लागतो. त्यामुळे सकाळी 8 वाजल्यापासून खूप गर्दी चालू होते आणि महत्त्वाचं म्हणजे बारामती भिगवण रोडने हा कंटिन्यू वाहतूक चालू असते. आज या ठिकाणी तुम्ही निरीक्षण करा, एक 8 ते 9 मिनिटात आपण व्हिडिओ करणार आहे की यामध्ये काय करायला पाहिजे या चौकामध्ये नक्की सांगा. जसं या ठिकाणी बारामती खंडोबानगर महात्मा फुले चौकामध्ये चारी बाजूला स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत. आज या ठिकाणी काय करायला पाहिजे हे तुम्ही नक्की मला सांगा की आज या ठिकाणी विमानतळाचा रोड जातोय, पॅजो कंपनी, हा जो तुम्ही हा चौकाच्या पुढे बघत आहात, हे सर्व इंडस्ट्रियल एरियाकडे जातोय. हे बघत आहात, हा भिगवण रोड जातोय आणि हा जो आहे हा एमआयडीसी रोड जातोय. हा पूर्ण हा खूप मोठा चौक आहे. या चौकामध्ये नक्की काय करायला पाहिजे ना, सगळ्यांनी मला सांगायचं आहे कमेंट्समध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बोलला तरच सगळ्या गोष्टी होणार आहेत. तुम्ही जर नाही काय बोलला तर काय कसं लोकांना कळणार की नक्की काय पाहिजे बाबा, काय केलं पाहिजे. हे जे प्रशासन आहे या ठिकाणी नक्की त्यांनी काय केलं पाहिजे. नक्कीच या ठिकाणी काही ओव्हर स्पीडनी गाड्या चालवतात हे पण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा जो चौक आहे या ठिकाणी सिग्नल्स बसणं हेही गरजेचं आहे. त्याचबरोबर हे जे आता जी कामं चाललेले आहेत तुम्ही बघू शकता, ही रोडची कामं चाललेली आहेत, त्यामुळे नक्की ट्रॅफिक थांबतंय, पण कामं होऊनही अजूनही ट्रॅफिक थांबतंय. तर बघा तुम्ही, हे बघा मित्रांनो, आपण आता चौकामध्येच आहे. तर ह्या गाड्या ज्या जातात ह्या नक्की बघा, इथून तिकडे गाडी पास होती. त्याचबरोबर बारामतीकडून येणाऱ्या गाड्या नाही, या ठिकाणी कोणताही ट्रॅफिक पोलीस नाहीये, जे आहेत त्या ठिकाणी तिकडे बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. पण कोणाची कोणाला नियंत्रण राहिलेलं नाही या ठिकाणी. हे बघा, काम अजून चालू आहे, ते काम रस्त्याची कामं पण झालेली नाही, हे बघू शकता. मग कुठं कुठं स्पीड ब्रेकर बसले पाहिजे, चारी बाजूला बसले पाहिजे, पाच बाजूला बसले पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी जे ओव्हर स्पीड तेही बसवलं पाहिजे, ओव्हर स्पीडचं पण बसवलं पाहिजे.
आणि खूप हा इन्सिडेंट होण्यासारखा प्रकार आहे. तुम्ही बघू शकता, हा हे बघा, काय ऍक्सिडेंट होणार नाही. एवढा भला मोठा चौक करूनही या ठिकाणी आपल्याकडे स्पीड ब्रेकर बसवले नाहीये. कसं ट्रॅफिक होते तुम्ही सगळ्यांनी बघा या व्हिडिओच्या मार्फत. जर अशी परिस्थिती आता असेल तर नंतर काय होणार आहे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण आता उभा आहे बारामती एमआयडीसी मध्ये, खूप महत्वाचा चौक मानला जातोय. या ठिकाणी आपण आहे आता उभा. या ठिकाणी स्कूल आहे, कंपनी आहे, सगळे कंपनीतले कामगार जातात, सगळे फोर व्हीलर घेऊन जातात. पण आहे का कोणाला रूल्स बघा. या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये, कोणी कशी गाडी चालवतंय. हा वेगनारवाला बघा थांबलेला किती वेळ झालं. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा किती ट्रॅफिक झालेला आहे. एक गाडी थांबल्यानंतर न 500 गाडी पाठीमागं लागल्या. म्हणजे इथं एक गाडी आता स्टॉप झाली, त्यानंतर अशा 500 गाड्या लागल्या पाठीमागं. तर या ठिकाणी नक्की काय करायला पाहिजे तुम्ही नक्की मला सांगा की कोणाची कामं आहेत नक्की. या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस पाहिजे, स्पीड ब्रेकर पाहिजे, सिग्नल बसले पाहिजे, नक्की काय करायला पाहिजे. लाईव्ह ट्रॅफिक आहे मित्रांनो आजचं. आज आहे शुक्रवार आणि आता टायमिंग झालेला आहे 8 वाजून 52 मिनिट.
खूप भयंकर परिस्थिती आहे या ठिकाणी. हा चौक आहे आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की जर खरंच तुम्ही या ठिकाणी जर सर्वे केला ना, या चारी बाजूला स्पीड ब्रेकर टाकले पाहिजे आणि लवकर लवकर टाकले पाहिजे, जेणेकरून ना अपघात होणार नाहीये. सगळ्यांनाच घाई आहे जाण्याची, कोण थांबणार आणि कोण कोणाचं ऐकणार, हे पण गोष्टी आहेत. या ठिकाणी ट्रॅफिक झालेला आहे आणि या ठिकाणी जे ट्रॅफिक पोलीस आहेत, एक जण आहे ते बघा नसते थांबलेले आहेत. आहे का त्यांचं कोणी ऐकतंय का? कुठून कसे कोणी गाडी घालतंय, चालवतंय? किती वेळ झाला आज ह्या गाड्या थांबलेल्या आहेत. आज जवळजवळ 50-60 गाडी थांबली. हे बघा, जोपर्यंत ही गाडी जात नाही तोपर्यंत त्या गाड्या निघणार नाही. जर या ठिकाणी सिग्नल्स असते तर ह्या गाड्या थांबल्या असत्या, त्या गाड्या गेल्या असत्या. VP VLOGS Baramati, VP VLOGS Baramati. या ठिकाणी सिग्नल्सच बसले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या गाड्या या ठिकाणी जर सिग्नल बसवले तर त्या गाड्या थांबतील एमआयडीसीतून येणाऱ्या, त्याचबरोबर इकडून गाड्या इकडे जातील. गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका, माझी हात जोडून विनंती आहे. कारण मोबाईलवर बोलताना जर तुमचा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला तर घरी कोणतरी तुमची वाट बघत आहे. स्वतःहून तुम्ही मृत्यूला आव्हान देऊ नका. थोडा वेळ थांबा, मोबाईलवरती बोला, एका साईडला गाडी घ्या, नियमाचं पालन करा.
तर बघितलं मित्रांनो, आपण जवळजवळ तुम्हाला 7 मिनिटाची शूटिंग दाखवली. बारामती एमआयडीसी मध्ये आपण उभा आहे आणि बघा या त्यामध्ये तुम्हाला तर सर्व काही दिसतंयच की कशा प्रकारे गाड्या चालू आहेत, काय केलं पाहिजे या ठिकाणी. आणि नक्कीच यावरती मला सगळ्यांनी कमेंट करा. चला, धन्यवाद. या ठिकाणी ज्या टाइमला आपण बारामती एमआयडीसी मध्ये होतो तेव्हा होमगार्ड बैलुमे सर आहेत. सर नमस्कार. तर या ठिकाणी हे जे तुम्ही ट्रॅफिक बघताय आता, तुम्ही ऑन ड्युटी जॉब ही करताय, तर या ठिकाणी काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय बरं?
सिग्नल बांधला पाहिजे.
सिग्नल बसले पाहिजे.
सिग्नल बसलं पाहिजे.
किती किती गाड्या जात असेल साधारणतः या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला?
जात असेल की आता कमीत कमी 7-8 हजार.
कमी 7-8 हजार तरी वाहन जातात.
सिग्नल बसले पाहिजे.
हो.
तर बघा मित्रांनो, स्वतः तुमची जॉब कसा ते कसा असतो, किती ते किती असतो?
सिग्नल बस. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत.
सकाळी 8 ते
संध्याकाळी 8.
म्हणजे 12 तास तुमचा जॉब आहे.
हो, 12 तास.
बघा मित्रांनो, आज त्यांचा होमगार्ड म्हणून आहेत सर, 12 तास जॉब करतात आणि त्यांनाही वाटतंय की या ठिकाणी जे बारामती मधील जे रोड आहेत या ठिकाणी सिग्नल बसलेच पाहिजे. सिग्नल बसवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण एवढं ट्रॅफिक या ठिकाणी थांबतंय की स्वतः तुम्ही 8 ते 9 मिनिटं ऑब्झर्व केलेलं आहे. आणि म्हणणं आहे की लवकर लवकर या ठिकाणी सिग्नल बसवा, जे रोडची कामं चाललेले आहेत ती लवकर लवकर करा, कारण हा जो रोड आहे बारामती भिगवण रोड, हा खूप रहदारीचा रोड आहे. या ठिकाणी कंटिन्यू वाहतूक असते ना, प्रायव्हेट गाड्या म्हणा, त्या कमर्शियल गाड्या म्हणा, त्याचबरोबर या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया आहे, त्याचबरोबर या ठिकाणी स्कूल आहे, कॉलेज आहे, काय नव्हे या ठिकाणी. आणि एवढ्या मोठ्या चौकामध्ये जर स्पीड ब्रेकर नसतील, जर सिग्नल नसतील तर आपण तरी काय बोलणार नागरिक. तर लवकर लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाका आणि सिग्नल टाका. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे?
काय नाही.
लोकांना काय सांगायचं? लोकांना मोबाईलवर लोक बोलतात का?
काय लोकांना हो, उघड उघड बोलतात, उघड बोलतात लोक.
बोलतात.
हो, बोलतात.
अजून काय तुम्हाला सांगायचं आहे? काय लोकांनी कशाचं पालन केलं पाहिजे?
काय त्यांनी व्यवस्थित चाललं पाहिजे, कोणाला नाही बोललं पाहिजे, एकामागे एक गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे.
बरोबर आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं बरं, या ठिकाणी जर सिग्नल नाही टाकले तर अपघात होईल का?
हा, होईल ना.
होईल अपघात.
हो.
म्हणजे जास्तीत जास्त लवकर आपल्याला या ठिकाणी सिग्नल पाहायला पाहिजे.
हा, सिग्नल पाहिजे.
कोण पाहतं इथलं काम सगळं?
Police station,
police station म्हणजे बारामती police station, हे तालुका पोलीस स्टेशन बघतंय.
taluka police station. हा,
बर, या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नसतात का?
असतात ना, येतील आता, हजेरी हजेरी झाली की येतील.
कधी असतात? त्यांचा जॉब किती किती असतो?
ते 9ला हजेरी होती.
हा.
आणि नंतर येते तिकडे.
नंतर येतात. बरं, आता 9 वाजता येतात म्हणतात तुम्ही.
हो.
बरं, बघूया आपण किती वाजता येतात. आता 9 वाजतीलच. मित्रांनो, या ठिकाणी सिग्नल्स बघा, हे बघा, सिग्नल्स या ठिकाणी बसवले आहेत, तर एकही सिग्नल चालू नाहीये. नसते सिग्नल बसवून ठेवलेत. आता कोणाची वाट बघतात काय माहित. सिग्नलचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर सिग्नल लागणार आहेत का कोणाची तिरडी गेल्यानंतर सिग्नल लागणार आहे, हाही प्रश्न आहे. आणि चारी बाजूला सिग्नल बसवले आहेत त्या, पण लवकर लवकर हे सिग्नल चालू करा, कारण सिग्नल जर चालू केले ना, होऊन द्या ट्रॅफिक. सिग्नल चालू केल्यानंतर सगळ्यांना एक शिस्त लागेल, नियम लागेल आणि ह्याच्यानंतरच बारामतीकर सुधारणार आहेत. आमच्या लोकांच्या चुका आहेत, आम्ही म्हणत नाहीये की या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस वगैरे असतात, सिग्नल बसवले, आमच्या लोकांची चुका आहेत. आमच्या लोकांनाही आम्ही सांगतोय की तुम्ही मोबाईलवरती बोलू नका, गाडी व्यवस्थित चालवा, गाडी जास्त स्पीडने चालू नका. पण जास्ती मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये तर सर्व गोष्टी बघितल्याच असताल, तर माझा अजून हात जोडून विनंती आहे, बारामती एमआयडीसी मध्ये लवकर लवकर सिग्नल्स बसले पाहिजे, स्पीड ब्रेकर बसले पाहिजे. का बसले पाहिजे तुम्ही अजून एकदा बघा. या ठिकाणी हे जी लोक जातात, हे बारामती शहरामध्ये आतमध्ये एंट्री करतात एमआयडीसी मध्ये. त्याचबरोबर हा साईडचा रोड आहे, फुटपाथ रोड आहे. त्याचबरोबर हा जो जाणारा रोड आहे, भिगवणकडून बारामतीकडे जाणार रोड आहे, बारामतीकडून भिगवणकडे येणार रोड आहे. आणि हे जे चौक आहे, या चौकामध्ये कशीही लोक कुठनेही कशीही घुसतात. तुम्ही नक्कीच या व्हिडिओमध्ये बघताल. अजूनही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे मित्रांनो, कमेंट्स करा, कारण कमेंट्स केल्याशिवाय हा व्हिडिओ पुढे व्हायरल होणार नाहीये. आणि प्रत्येकांना कळून द्या की बारामतीमध्ये एमआयडीसी मध्ये आपण लोकांनी कसं वागलं पाहिजे, लोक कशी वागतात, कारण लोकांच्याही चुका आहेत. व्यवस्थित गाडी न चालवणे, ओव्हरस्पीडने गाडी चालवणे, वळताना इंडिकेटरचा वापर न करणे, कंटिन्यू मोबाईलवर बोलणे, असं करू नका मित्रांनो. मृत्यूला आव्हान देऊ नका, कारण कधीही तुमच्याकडे संकट येऊ शकतं. धन्यवाद.